30 हजारांची लाच घेताना विद्युत मंडळातील शहर अभियंता लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात. इचलकरंजी येथील विद्युत मंडळातील शहर अभियंता प्रशांत ताराचंदजी राठी, वय 49, राहणार उपकार रेसिडेन्सी, फ्लॅट नंबर 6, बिग बाजार, सांगली रोड, इचलकरंजी, मूळ गाव धामणगाव, अमरावती याला लाचलुचपत विभागाने तक्रारदाराकडून 30 हजारांची लाच घेताना कारवाई करून ताब्यात घेतले. यातील तक्रारदार हा इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर असून ते इलेक्ट्रिक फिटिंगची कामे घेत असतात. त्यांनी इचलकरंजी येथील एका अपार्टमेंटमधील 18 फ्लॅटची वीज जोडणीचा ठेका संबंधित मालकाकडून घेतला होता. त्यासाठी तक्रारदार यांनी महाराष्ट्र विद्युत विभागाकडे वीज जोडणीकरिता मंजुरी अर्ज आणि लागणारी कागदपत्रे सादर केली होती. सदरचा अर्ज मंजूर होण्यासाठी त्या कार्यालयातील शहर अभियंता प्रशांत राठी यांची भेट घेतली असता त्यांनी तक्रारदाराकडे 18 फ्लॅटचे प्रत्येकी 500 रुपयेप्रमाणे 90,000 रुपयाची लाचेची मागणी केली असता तक्रारदाराने लाचलुचपत विभागाकडे तक्रार अर्ज दिला. लाचलुचपत विभागाने तक्रारदाराच्या अर्जाची पडताळणी केली असता प्रशांत राठी यांनी तक्रारदाराकडे लाचेची मागणी केल्याचे स्पष्ट झाले. यात तडजोड करून 30,000 रुपये मागणी केल्याचे निष्पन्न झाले. त्यानुसार लाचलुचपत विभागाने सापळा रचून प्रशांत राठी याला तक्रारदाराकडून 30 हजारांची लाच घेताना रंगेहात पकडून कारवाई केली. त्याच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई लाचलुचपत विभागाच्या पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील, सपो फौजदार प्रकाश भंडारे, पोहे कॉन्स्टेबल विकास माने, संदीप काशीद, सचिन पाटील, उदय पाटील, चालक गजानन कुराडे, प्रशांत दावणे यांनी केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह कल्याणी चव्हाण, इचलकरंजी.